सन्माननीय अतिथी आणि निमा इंडेक्सच्या या सक्सेसफुल स्टोरीमध्ये असलेले आपण सर्वजणच एक सहभागी आणि एक हे झालेलो आहोत. तर मला एवढंच हे सांगायचं आहे की आम्ही निमा इंडेक्समध्ये ग्रॅटिट्यूड गिफ्ट्स अँड ट्रॉफीज हे गिफ्टिंग स्पॉन्सर म्हणून आम्हाला बेळे सरांनी संधी दिली, निमानी संधी दिली. त्याबद्दल आधी सर्वात प्रथम मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. जर फुटफॉल, कुठलाही एक्झिबिशन जे आहे ते फुटफॉलवरती काउंट होतं शेवटी. तर फुटफॉलचा विचार करायचा असेल तर gratitude gifts and trophies B7, B4 to 7 आमचे स्टॉल्स होते. 3 दिवसामध्ये आमच्या स्टॉलवरती जवळपास म्हणजे आम्ही सेल काउंटरसुद्धा चालू केला होता, तर 3229 हे ट्रान्झॅक्शन्स आहेत, म्हणजे जवळपास त्याच्या दुप्पट हे व्हिजिटर्स येऊन गेलेले आहेत. आणि त्यानंतर इन्क्वायरीचे फोन्स इतके चालू झालेले आहेत, उद्यापासून आम्हाला म्हणजे जवळपास पुढच्या निमा इंडेक्सपर्यंतचे सगळे क्लायंट्स मिळून गेलेले आहेत. आणि त्यासाठी खरंच निमाच्या पूर्ण टीमचं आभार आणि बेळे सरांचे खरंच अजून एकदा पुनश्च एकदा आभार. धन्यवाद.
वाटा आज मी निमा इंडेक्सला देते आणि त्यांचे आभार व्यक्त करते. मी ती धन्यवाद देते त्यांना, कारण ते आज नाशिकची इकॉनॉमी, महाराष्ट्राची इकॉनॉमी आणि भारताची इकॉनॉमी बूस्ट करतायत. सो त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि याचबरोबर प्रार्थना करते सर की पुन्हा पुन्हा तुम्ही आमच्यासारख्या ऑन्ट्रप्रिनरला एक्झिबिट करण्याची संधी द्यावी आणि भारताच्या अर्थव्यवस्थेत आम्ही थोडासा डिफरन्स क्रिएट करू शकू, याचा आम्हाला नक्कीच आनंद होईल. Once again, thanks a lot to NIMA Index Association. I really owe you a gratitude. Thanks a lot.
Krishna Handge. माझा स्टॉल नंबर आहे D17 and 18. Nima इंडेक्समध्ये माझ्या फर्मचं नाव आहे वाव इन्फोटेक. वाव इन्फोटेक ही सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनी आहे आणि या कंपनीची स्टार्ट 2017मध्ये आयमा इंडेक्समध्ये झाली होती. तिथे मला बेळे सरांनी ऑपॉर्च्युनिटी दिली होती का तू तिथे तिकिटिंगचं सोल्युशन देऊ शकतोस का? आणि तिथून माझ्या कंपनीची सुरुवात झाली होती आणि तेव्हापासून आजपर्यंत बेळे सरांबरोबर आणि निमाबरोबर, आयमाबरोबर टेक्नॉलॉजी पार्टनर म्हणून वाव इन्फोटेक हा एक कंपनी चांगला रोल करते आहे. आणि यामध्ये खरंच सर्वांचं, जे आज डायसवर बसलेले आहेत सर, तुमच्या सर्वांचं मनापासून आभारी आहे. आणि जर निमाचं जर इथे बघितलं तर खरंच खूप छान क्राऊड होता, जो इंडस्ट्रीयल पीपल काल, आज आणि मागच्या 2 दिवसांमध्ये इथे आलेत आणि रिअली ते एकदम आमच्या बिझनेससाठी पण एक ग्रोईंगमध्ये आणि एक्सपान्शन करण्यासाठी खूप छान असा फायदा झाला. आणि thank you so much for giving me this opportunity. Thank you.
आपण बघताय, एक ग्रेट सक्सेस आपण इथे सगळं बघतोय आणि त्यामध्ये या सगळ्या पदाधिकाऱ्यांची अविरत मेहनत आहे. निमा, आयमा, सगळ्या औद्योगिक संघटना. माझं जे निरीक्षण आहे ह्या एक्झिबिशनचं, तर हे एक्झिबिशन सर्व अर्थाने मला यशस्वी वाटतं. सगळ्यात मुख्य की आमच्या क्षमता काय काय आहेत नाशिकच्या, आमच्या मॅन्युफॅक्चरिंग कपॅबिलिटीज काय काय आहे, आमच्या स्पेशालिटीज काय काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण सर्व ज्या आवश्यक एजन्सीज आहे त्या एजन्सीजपर्यंत पोहोचवण्यासाठी यशस्वी झालो आहे. आणि त्यामुळे बेळे सर आणि या टीम, या सर्वांचं आपण सर्व स्टॉलधारकांनी, नाशिकच्या सगळ्या उद्योजकांनी आभार मानलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीने प्रेझेंटेशन झालं, फक्त स्टॉल्स आणि B2B conversation नाही आहे याच्यात. आपण जर पाहिलं तर स्पीचेस जर साईड बाय साईड जर आपण ऐकत असलो की बेळे साहेब बोलत होते, काल संपादक मंडळांचे चर्चासत्र होतं, तिथे कशा पद्धतीने नाशिकचं पोटेन्शियल प्रेझेंट केलं गेलं की जेणेकरून मीडिया आपल्याला कशी मदत करेल डेस्टिनेशन नाशिक करायला, हा खूप मोठा एफर्ट होता. दुसरा, सगळे युनियन्स, सगळ्या युनियन्सचे लोक आणि निमाचे पदाधिकारी एकमेकांशी बोलत होते. सगळे कराड साहेब होते, बागुल साहेब होते, मुर्तडक साहेब होते, जेणेकरून आपण एक असं सौहार्दाचं वातावरण नाशिकमध्ये आहोत हा मेसेज आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रात आणि भारतात पोहोचवायचा आहे की हा हर्डल आपला दूर झाला पाहिजे. त्यात सगळे युनियनचे पदाधिकारी, त्यांनी पण सहकार्याचं आपल्याला आश्वासन दिलं. ही किती मोठी गोष्ट आहे, कारण
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.